वक्फ ही मुसलमानांच्या जमिनी सांभाळणारी संस्था आहे देशात रेल्वे नंतर या वक्फ बोर्डाकडे वक्फ बोर्डानं तुम्हाला कोर्टातही जाता येत नाही तुम्हाला वक्फच्या कोर्टात जावं लागतं तिथेही यांचेच तुमच्या जमिनीचा फैसला करणार हे सगळं खोटं वाटावं वा इतकं भयानक आहे अलाहाबाद उच्च न्यायालय स्वतः न्याय मागायला सर्वोच्च न्यायालयात गेलंय तर आता वक्फ पुढे सामान्य नागरिकांची काय अवस्था होईल याची तुम्ही कल्पना करा आपल्या महाराष्ट्रातच कोंढवा संभाजीनगर नागपूर मुंबई सोलापूर अशा शहरांमध्ये यांनी कित्येकांच्या जमिनीवर दावे करून त्या हडपल्यात म्हणून नेहरूंनी आता या कायद्यात बदल करायला घेतलाय मोदी सरकारच्या या निर्णयामुळे वक्फ न हडपलेल्या जमिनी लोकांना परत मिळणार आहेत त्यामुळे आता वक्फला बळजबरीने जमिनी हडपता येणार नाही तुम्हाला यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागता येईल पण काही मतांसाठी सुप्रिया सुळे मात्र वक्फ बोर्डाला समर्थन करून हिंदू हिताच्या या कायद्याला विरोध करतायत अशा महत्वाच्या विषयावर चर्चा सुरू असताना हिंदू हिताच्या या कायद्याला समर्थन करायचं सोडून उद्धव ठाकरेंचे खासदार पळ काढतायत आणि हे सगळं कशासाठी तर आपल्या वोट बँकला खुश ठेवायला आणि यात भरडला जातोय तो माझा हिंदू समाज